Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा रव्याचा इतका मऊ लुसलुशीत असा हा ढोकळा झालेला आहे. बनवायला पण अगदी सोपा आहे, झटपट होणारा आहे. बघू शकता आपण, मुलांना आपण हा डब्यामध्ये देऊ शकतो किंवा नाश्त्याला सुद्धा देऊ शकतो आणि किंवा जर कोणी पाहुणे येणार असतील तर आपण हा असा बनवू पण शकतो. चला तर मग बघूया आपण हा झटपट रव्याचा पौष्टिक ढोकळा कसा बनवायचा आहे ते. आज आपण रव्याचा अगदी छान मऊ लुसलुशीत असा तोंडात टाकताच विरघळेल असा आपण ढोकळा बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी हे वाटीचं मेजरमेंट फिक्स केलेलं आहे. तर एक वाटी मी हा बारीक रवा घेतलेला आहे. बारीक म्हणजे हा थोडासा जाड आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतला होता त्याच वाटीने आपण एक वाटी दही घालायचं आहे. आता हे दही घालूया. दही घातलेलं आहे. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे आपण मीठ पण घालायचं आहे. मीठ घातलं आहे. आता हे पण चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आता ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतला होता त्याच वाटीने तेवढंच आपण पाणी घ्यायचं आहे. पण आपण एकदम सगळं पाणी घालायचं नाही आहे. आपण आधी निम्मं पाणी घालूया, अर्धा वाटी, आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. निम्मं हे पाणी घातलेलं आहे मी, रवा चांगला भिजवलेला आहे. आता हे आपण दहा ते पंधरा मिनटं झाकून बाजूला ठेवूया. ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा बनवायचा आहे त्याच्यामध्ये मी हे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी चांगलं गरम झालेलं आहे. आपले दहा मिनटं झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये दोन टीस्पून तेल घालूया. थोडंसं हे मिक्स करूया. हे मिश्रण मला आणि थोडं घट्ट वाटतं आहे, तर अजून आपण थोडंसं पाणी घालूया. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स केलेलं आहे. साधारणपणे आपल्याला थ्री फोर्थ वाटी पाणी लागलेलं आहे. छान अगदी आपलं हे मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थ्री फोर्थ टीस्पून खायचा सोडा घालायचा आहे. थोडंसं त्याच्यावरती आपण ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं पाणी घालूया.
आणि चांगलं हे मिक्स करून घेऊया. मिश्रण आपण चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा बनवायचा आहे त्या भांड्याला आपण आतून तेल लावून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हे मिश्रण घालूया. मिश्रण आपण आता डब्यामध्ये घातलेलं आहे. थोडंसं आपण हे टॅप करूया, म्हणजे जर काही एअर बबल्स असतील तर ते निघून जातील. टॅप केलेलं आहे. आता आपण हे झाकण काढूया. पाणी छान अगदी गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण हे भांडं ठेवूया. आतमध्ये एक स्टँड पण ठेवलेला आहे. परत आपण झाकण लावूया आणि दहा ते बारा मिनिटं आपण मीडियम विस्तवावरती हे स्टीम देऊन घेऊया. विस्तव आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. बारा मिनिटं झालेली आहेत, विस्तव बंद केलेला आहे. वाव, हे बघा आपला हा ढोकळा इतका मस्त अगदी फुललेला आहे. आता हा आपण बाहेर काढूया आणि थंड करायला ठेवूया. ढोकळा बाहेर काढला आहे, थंड होऊ दे. आपण आता फोडणी बनवायची आहे. मी पॅन ठेवलेला आहे. एक टेबलस्पून आपण तेल गरम करायला ठेवूया. तेल आपलं आता गरम झालेलं आहे. अर्धा टीस्पून आपण मोहरी घालूया, अर्धा टीस्पून आपण जिरे घालूया, थोडंसं आपण हिंग घालूया, कढीपत्ता आणि दोन मिरच्या घालूया. दोन मिरच्या पण आपण घातलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण पाव वाटी पाणी घालूया. पाण्याला चांगली उकळी येऊ दे. त्यामध्ये आपण एक टीस्पून साखर घालायची आहे. साखर आपण पूर्ण विरघळून घेऊया. ढोकळा आता आपला थंड झालेला आहे, त्याच्या कडा पण अशा सुटलेल्या आहेत. आता एक प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, साखर पण पूर्ण विरघळलेली आहे. आता आपण विस्तव बंद करूया. ढोकळा आपण काढून घेतला आहे, परत उलट करूया. आता ह्याच्यावरती आपण जी फोडणी बनवलेली आहे ती घालूया. त्याच्यामुळे आपला अगदी मऊ असा छान अगदी ढोकळा बनेल अगदी. हे सगळं आपण घालूया. फोडणी घातल्यानंतर आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. पाहिजे तर आपण ओला नारळ सुद्धा घालू शकतो जर आपल्याला आवडत असेल तर, पण ते ऐच्छिक आहे. आता आपण हा ढोकळा कट करून घेऊया. ढोकळा आपण कट करूया.
इतका मऊ असा झालेला आहे आणि इतका सुंदर झालेला आहे. हा आपल्याला नाश्त्याला सुद्धा बनवता येईल किंवा मुलांना सुद्धा डब्यामध्ये द्यायला खूप अगदी छान आहे किंवा कोणी पाहुणे येणार असतील तर आपण हे साईड डिश म्हणून सुद्धा हा बनवू शकतो. इतका मस्त आहे आणि रव्याचा आहे त्याच्यामुळे हा अगदी पौष्टिक सुद्धा आहे. वाव, आता हा आपण कट करून घेऊया. हे बघा, बघू शकता आपण इतका मस्त झालेला आहे, अगदी लुसलुशीत झालेला आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.